एका चिमुकल्या लहान मुलीनं बाहुबली बनत एका ॲटोमधून एका महिलेला सुखरूपरित्या वाचवलेलं आहे. एवढ्या लहान चिमुकलीनं वाचवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती पहिल्यांदाच तुम्ही पाहत आहे. त्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियाच्या दुनियेत असंख्य व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ खूप मनोरंजक असतात तर काही व्हिडिओ आपल्याला पोट धरून हसायला लावत असतात. पण इथे कधीकधी असे कौतुकास्पद व्हिडिओसुद्धा viral होत असतात. ते पाहिल्यानंतर तुम्हाला कौतुक केल्याशिवाय पर्याय देखील राहत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. एका रिक्षाचा अपघात झालेल्याचा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे. आता तुम्ही म्हणाल, रिक्षाचा अपघात झाला आणि त्यात कौतुक काय करताय? तर हा अपघात घडल्यानंतर जी घटना घडली ती कौतुकास्पद आहे. हे संपूर्ण प्रकरण जवळील सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झालेलं आहे. र- रस्त्यावर एका रिक्षाचा तोल गेल्याने ही रिक्षा पडली, पण या रिक्षाखाली एक महिला अडकली होती. या महिलेला वाचवण्यासाठी एक शाळकरी मुलगी पुढे सरसावली आणि तिने तिच्या ताकदीचा वापर करून या महिलेच्या अंगावरून रिक्षा उचलले, ज्यामुळे या महिलेला त्या रिक्षा खालून बाहेर काढणं शक्य झालं आहे. एका शाळेतील मुलीने एवढं धाडस आणि तत्परता दाखवणं हे खरोखरच कौतुकास्पद आहे. खरं तर हा अपघात पाहता क्षणी या मुलीनं जराही विलंब न करता ती बाहुबली बनत मदतीसाठी धावले, ज्यामुळे तिचं कौतुक होत आहे. खरं तर हल्लीची लोक अशा वेळी मदत करू का नको अशा विचारात अडकत असतात. या घटनेचा फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या मुलीनं दाखवलेल्या हिमतीला सलाम नक्कीच बनतो. हा व्हिडिओ संजय कुमार यांनी डॉक्टर कलेक्टर या अकाउंटवरून शेअर केलेला आहे आणि हा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खरं तर ही महिला रस्त्याच्या मध्ये अचानक आल्यामुळे रिक्षावाला तिला वाचवायला गेला, पण त्याची स्पीड जास्त असल्यामुळे त्याचा तोल गेला आणि ही रिक्षा उलटी झाली, ज्यामुळे ही महिला त्या रिक्षाखाली सापडली. या व्हिडिओवर अनेक कमेंट्स पाहायला मिळत आहेत आणि त्या चिमुकलीचं कौतुक देखील केलं जात आहे. तसेच या महिलेची चूक असल्याचं देखील म्हटलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि त्या चिमुकलीसाठी एक लाईक नक्की करा. तसेच आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.